65, 70, 75, 80, 90, 95, 200.
90. चौबलिया.
200 रुपये चौबल्या. 200, 210.
11.
20, 30, 40, 50.
51.
60, 65, 270.
71.
72, 75, 80.
20.
280 रुपये व्ही मार्क. 30, 40, 50.
51.
60, 65, 70.
71.
71, 72, 200.
1.
1, 2, 210.
11.
12, 15, 20.
21.
25, 30, 35, 36, 40.
36. 41.
45, 250.
आर.
250 रुपये आर मार्क.
150.
150, 60.
65.
70, 80, 200.
1.
1, 2, 210.
11.
20, 22, 25, 30.
30, 35.
35, 40.
45.
45, 250.
आर.
250 रुपये आर मार्क. 25, 30.
31.
40, 55, 50.
51.
52, 55, 60.
61.
65, 70.
71.
75, 280 रुपये एम मार्क.
एम. 2 150.
150, 60, 70.
80.
180 रुपये चौबल्या. 200.
1.
10, 20, 30.
40.
40, 50, 60.
61.
65, 70.
71.
75, 280 रुपये एम मार्क.
एम.
130, 40, 50, 60.
65.
65, 70.
75.
75, 180 रुपये चौबल्या.
90.
230.
31.
40, 55, 50.
51.
52, 55, 60.
61.
65, 270 रुपये एम मार्क.
एम.
70, 200.
1.
10, 20, 25, 30.
31.
40, 50, 60.
65.
65, 70.
75.
75, 80.
85.
85, 90.
Double T.
290 रुपये डबल टी.
कोणत्या नावाचं मालिक?
50, 60, 70.
75.
75, 80 रुपये एम मार्क.
2 71.
170, 80, 90, 200.
1.
1, 2, 210.
सागर गणेश वाकडे 11.
12, 15, 20.
21.
30, 40, 50.
51.
52, 55, 260.
20.
260 रुपये व्ही मार्क.
30.
30, 40, 50.
60.
60, 62, 65.
70.
70, 72.
75.
75, 280.
81.
81, 82, 285.
90.
290 रुपये डबल टी मार्क. 75, 180 रुपये चौबल्या.
तुम्ही जोडत होते एवढे.
180, 200.
1.
1, 2, 210.
11.
20, 25, 30.
31.
40, 50, 60.
65.
65, 70.
75.
75, 280 रुपये डबल टी.
डबल टी.
130, 40, 50, 60.
65.
70, 80, 200.
1.
1, 2, 210.
11.
20, 25, 30.
31.
40, 55, 50.
51.
55, 260 रुपये डबल टी.
डबल टी.
20, 25, 30.
35.
40, 55, 50.
60.
60, 65, 70.
75.
75, 280 रुपये Double T.
डबल टी. 1.
55, 260.
एम.
260 रुपये एम मार्क.
एक, दोन, 210, 20, 25, 30, 35, 40, 55, 50, 55, 60, 65, 70, 270 रुपये डबल टी, 10, 20, 30, 40, 55, 50, 55, 60, 260 रुपये डबल टी, 20, 30, 40, 50, 60, 65, 270 रुपये एम मार्क, 130, 40, 50, 60, 65, 70 रुपये चौबल्या.
11, 31, 45, 51, 65, डबल टी, 1, 35, 51, डबल टी, 40, 65, एम, 130, चौबल, 190, 1, 11, 25, 51, 61, 71, 80,
190, 200, एक, दोन, 210, 20, 25, 30, 40, 50, 55, 60, 65, 270, 72, 75, 280 रुपये एम मार्क.
36, 45, एम, आर,
47, 55, 50, 250, 250 रुपये आर मार्क. 200, 210, 20, 25, 30, 40, 55, 50, 60, 65, 70, 75, 280, 280 रुपये एसी, 30, 40, 50, 60, 70, 75 रुपये खाली, 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70, 180 रुपये चौबल्या, 50, 60, 70 रुपये डबल एच मार्क.
11, 40, 60, 75, SL, 30, 65, एम, 30, 65, 30, 200,
200, 210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70 रुपये, 270 रुपये खाली.
30. हाँ, देतो जो जो लगता है उनको बोल जो
ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे.
200,
200, 210, 20, 25, 30, 35, 40, 55, 50, 55, 60, 61, 62, 100, 265 रुपये खाली.
20, 31, 41, 51, 200 खाली, हां, 150, 200, 20, 40, खाली, 130,
150, 60, 70, 200, 210, 20, 25, 30, 40, 45, 250 रुपये खाली. 130, 40, 50.
खाली करणार तो चौबल चौबल काम करता हाल बनव.
चौबल.
1, 11, इकडे बघ आलाय, 31, हा बरोबर.
एक, दोन, 210, 12, 15, 20, 32, 35,
आता तुम्ही बरोबर बोलले, ते आम्हाला बोलतोय ना, आता तुम्ही बरोबर बोलले.
घ्यायचं म्हणलं त्याला ग्वालटा घ्यायचा, तुला घ्यायला ग्वालटा.
30, 31, 40,
32, 35, 40, 50, सचिन 50, 52, 55, 260 रुपये डबल टी, 250, 52, 55, 260 रुपये डबल टी, 30, 40, 50, 60, 60 रुपये डबल एच, 10, 20, 30, 40 रुपये एच मार्क.
51, 260, डबल टी, 50, 51, 60, 30, डबल एच, 10.